नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत कचरेवाला की कचरा साफ करणारा या विषयावर. तर मंडळी, जो सकाळी स्वच्छ भारत का इरादा हे घंटा गाडीवर गाणं लावून आपल्या घरोघरी जाऊन आपण केलेला कचरा गोळा करायला येतो त्याला आपण काय बोलतो? कचरेवाला. पण मंडळी, तो कचरेवाला की आपल्यासारख्यांनी केलेली घाण कचरा साफ करणारा सफाईवाला? आपण सकाळी झोपेत असतो आणि आपण त्यांना कचरेवाला बोलतो ना, ते आपलं शहर, आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी झगडत असतात. कधी कधी काही सो कॉल्ड श्रीमंत लोक सफाई कर्मचारीला बघून नाकाला रुमाल लावतात. काही लोक बोलतात सफाई हे त्यांचं कामच आहे. पण खरंच विचार करा, कचरा करणं आपलं काम आहे का? त्यांच्या अंगावर ना सूटबूट ना कोणती ओळख, पण त्यांच्यामुळे आपलं शहर शुद्ध श्वास घेतं. तरी त्याला लोक काय म्हणतात? कचरेवाला. अरे तोच कचरेवाला आपण केलेला कचरा, उष्टी अन्न, विष्ठा या सर्वासमोर तो आपला मान विसरतो आणि स्वच्छतेचा धर्म निभावतो. त्याचा घामेजलेला चेहरा, तरी चेहऱ्यावर समाधान. तरी आपण त्याला काय बोलतो? कचरेवाला. दिवसभराची धूळ, घाण, वास सहन करत तो घरी जातो आणि आपल्या घरातल्यांना म्हणतो, हे तर माझं काम आहे, स्वच्छता करायला कसली लाज. स्वच्छता करणे हे काम छोटं नाही, पण आपली नजर छोटी आहे. तो कचरेवाला नाही, तो आपले आरोग्य, आपले शहर निरोगी राहावे यासाठी झगडणारा हिरो आहे. अरे त्याला कचरेवाला बोलण्यापेक्षा जर आपणच जागरूक राहिलो तर, कचरा कुठे फेकायचा याचं भान ठेवलं तर काही बिघडेल का? मंडळी, शेवटी फक्त एवढंच सांगेन, Safai karmchari हा तुच्छ नाही, तोही माणूस आहे. तो स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता शहर कसे निरोगी राहील हे बघत असतो. तो स्वच्छतेचा शिपाई असतो. त्याच्या कार्याला आपण सलाम केला पाहिजे, त्यालाही आपण मान दिला पाहिजे. अहो, घाणीत हात घालण्याची त्याला आवड नसते. तो पोटासाठी आणि लोकांच्या आरोग्यासाठी झटत असतो. त्यामुळे इथून पुढे सफाई कर्मचाऱ्यांना आपण मान द्यावा हीच आशा बाळगतो. धन्यवाद.